नमस्कार, शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या ठळक बातम्या. खरीपातील भरपाई 10 दिवसात मिळणार. विमा कंपनीच्या लेखी आश्वासनानंतर किसान सभेचे धरणे आंदोलन स्थगित. केंद्राकडून 100% तूर खरेदीला परवानगी, राज्याकडून मात्र 25%च उद्दिष्ट जाहीर. छत्रपती संभाजीनगरात घाटी जिल्हा रुग्णालयात परिचारिकांचे काम बंद आंदोलन. लाडकी बहीणमुळे कृषी योजनेच्या लाभार्थी शेतकऱ्यांचे 165 कोटी 87 लाखाचे अनुदान थकले. महिलांना 50% सवलत दिल्यामुळेच ST तोट्यात गेली, परिवहन मंत्र्यांची कबुली. खुल्या बाजारात तुरीची उलाढाल वाढली. खरीपातील नुकसान भरपाई 10 दिवसात मिळणार. मंत्रिमंडळ बैठकीची गोपनीय माहिती बाहेर फोडल्यास कारवाई होणार, देवेंद्र फडणवीस. लसणाचा भाव एकाच महिन्यात कोसळला, दर आणखी कमी होण्याचा अंदाज. जुन्या विहिरीच्या दुरुस्तीसाठी शेतकऱ्यांची अनुदान मागणी. बँक कर्जाला विलंब म्हणजे सावकारीला आमंत्रण, शेतकऱ्यांना वेळीच अर्थसहाय्य द्या. वैजापुरात 18,500 हेक्टरवर कांदा लागवड. कृषीमंत्री कोकाटे यांना 2 वर्ष कारावासाची शिक्षा, नाशिक जिल्हा न्यायालयाचा निकाल. सोलापूरच्या बोरांची बाजारात चलती, चमेली उमराला बोरांना वाढती मागणी.
नमस्कार. 12 तास चालणारी 850 मीटरपर्यंत उजेड देणारी बॅटरी आता फक्त 1250 रुपयात घरपोच. खरेदीसाठी वरील नंबरवर संपर्क करा.
कर्जमाफीसाठी 19 मार्चला कृषी आयुक्ताला घेराव, शेतकरी संघटनेकडून जनजागृती अभियान. सिंधुदुर्ग जिल्ह्यात काजू वैरणीला परवानगी मिळावी. 3 महिन्यापासून धान चुकारे देण्यास सरकार अपयशी, धान उत्पादक शेतकरी अडचणीत, नाना पटोले. लिंबाचे दर उसळले, फेब्रुवारीतच 5,000वर भाव. राज्यात युरिया खताचा वापर वाढला, 1.36 लाख टनांनी वाढ. पेण तालुक्यात उन्हाळी दुबार भात शेतीची लागवडीत वाढ. सांगोला तालुक्यात पूर्णपणे दुष्काळमुक्त होणार, जलसंपदा मंत्री राधाकृष्ण विखे पाटील. PM किसान आणि नमोचा हप्ता एकत्र मिळणार. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते 24 जानेवारी रोजी बिहारमधील एका कार्यक्रमात पंतप्रधान किसान सन्मान निधी योजनेचा निधीचा हप्ता वितरित करण्यात येणार आहे. तर राज्य सरकारच्या नमो सन्मान निधी योजनेचा 6वा हप्ता 1 मार्चपर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यावर वितरित करण्यात येईल, अशी माहिती सूत्रांनी दिली. त्यामुळे शेतकऱ्यांना दिलासा मिळण्याची शक्यता आहे. कांदा पीक नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना 40,000 रुपये भरपाई. कळवण, देवळा, सटाणा या तालुक्यातील तणनाशक फवारणीतून कांदा पिकाची झालेली नुकसान भरपाई म्हणून शेतकऱ्यांना प्रति एकरी 40,000 रुपये भरपाई मिळाली आहे. तर शेतकरी मित्रांनो, अशाच बातम्यांसाठी आपले चॅनल नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.